वासवी क्लब इंटरनॅशनल अंतर्गत सर्व वासवी क्लबच्या वतीने काश्मीर पहलगाम येथे आतंकवाद्यांनी पर्यटकावर केलेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध नोंदवण्यासाठी व हल्ल्यात मरण पावलेल्या पर्यटक यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी महात्मा फुले पुतळा या ठिकाणी आज सायंकाळी 7 वाजता मेणबत्ती घेऊन श्रद्धांजली वाहून या हल्ल्याचा जाहीर निषेध करणार. टमवार गव्हर्नर किरण चिद्रवार, संजय वटवार आंतरराष्ट्रीय उपाध्यक्ष, सतीश वट्टमवार आंतरराष्ट्रीय सहकोषाध्यक्ष, Rahul Chakrawar international director, district 401A चे सर्व क्लब प्रेसिडेंट व पदाधिकारी उपस्थित होते. AMK news, Nanded.
निषेध करण्यात आला महात्मा फुले पुतळ्याला अयोध्या, काय मत असेल?
वासवी क्लब इंटरनॅशनल ही एक सेवाभावी संघटना संपूर्ण भारतात काम करते. या संघटनेतर्फे नुकताच काश्मीर येथे पहलगाम येथे अतिरेक्याने पर्यटकावर जो अंधाधुंद गोळीबार केला आणि त्या ठिकाणी धर्म विचारून गोळीबार करण्यात आला, ही एक निषेधाची बाब असून त्याचा निषेध करण्यासाठी आणि या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी वासवी क्लब इंटरनॅशनलतर्फे संपूर्ण भारतामध्ये आम्ही प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी क्लब आहेत त्या ठिकाणी निषेध नोंदवत आहोत. आणि त्या ह्याच्या गोळीबारामध्ये अनेक पर्यटक जखमी झालेले आहेत, अनेक पर्यटक मृत्यू पावलेले आहेत. त्या 26 जणांच्या मृत्यू पावलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आम्ही या ठिकाणी कॅन्डल घेऊन त्यांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. कारण हे जे पर्यटक होते एका राज्यामधून नव्हते, तर महाराष्ट्रामध्ये जवळपास 6 बिहारचे होते, त्यानंतर मध्य प्रदेशचे होते, कर्नाटकाचे होते, असे अनेक पर्यटक ज्यामध्ये पर्यटकांसाठी काश्मीरला आलेले होते, त्या ठिकाणी त्यांच्यावर भ्याड हल्ला झालेला होता. यामध्ये कोणी आपला मुलगा गमावलेला आहे, कोणी आपले साथीदार गमावलेला आहे, कोणी आपला पती गमावलेला आहे आणि एक नुकताच लष्करामधला आलेला त्याचा नुकताच विवाह झालेला होता. विवाहानंतर 8च दिवसामध्ये त्याच्या जीवनामधला आनंद निघून गेलेला होता. अशी एक दुःखद घटना या भारतामध्ये झालेली आहे आणि संपूर्ण भारत आज सर्व धर्माचे लोकसुद्धा या घटनेचा निषेध करत आहेत आणि जगभरामधून या ठिकाणी प्रचंड अशा रोष या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. आज वासवी क्लब इंटरनॅशनलतर्फे आम्ही या घटनेचा निषेध करतो आणि मृतात्मांना आम्ही या ठिकाणी श्रद्धांजली वाहतो.
भारत भारत माता की
माता की जय, जय.
जय वासवी इंटरनॅशनल 401A यामधून आम्ही पहलगाम येथील जे मृत आत्मा झालेले आहे त्यांच्यासाठी आज श्रद्धांजली अर्पण करत आहे
आणि हल्ल्याचा निषेध
आणि हल्ल्याचा निषेध करत आहे.
ठीक, ओके.